जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Solapur F M C Solapur Siddheshwar market yard येथील कांदा बाजार भाव सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूरमध्ये तीनशे पंचवीस गाडी कांदा आवक आली होती. पैकी जुने कांदे हे सुपर क्वालिटी कांदे चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीसशे रुपये, म्हणजे चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये या भावाने सुपर क्वालिटी जुने कांदे विकले गेले. तर बिस्किट कलर कांद्यांना तीन हजार सातशे ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होता. सफेद कांदे नवीन तीस ट्रक आवक होती, त्याला बाजारभाव चोवीसशे सव्वीसशे ते दोन हजार चोवीसशे असा बाजारभाव होता. तर नवीन लाल कांदे बाजारभाव हे सुपर क्वालिटी एक्स्ट्रा सुपर चार हजार दोनशे चार हजार तीनशे रुपये, बिग क्वालिटी म्हणजे मोठे कांदे चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, मोकल साईज तीन हजार आठशे चार हजार रुपये, मीडियम तीन हजार चारशे तीन हजार आठशे रुपये, गोल्टा दोन हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये, गोल्टी अठराशे पंचवीसशे रुपये, चिंगळी हजार ते पंधराशे रुपये असा बाजारभाव सोलापूर एफ एम सी जुने नवे कांद्याचे आपण पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.